युवा शक्ती संघटनेचे अध्यक्ष गोवर्धनजी निनावे यांच्या मदतीने आईला लेखरू सुखरूप मिळाले. आज दिनांक 4 ऑक्टोबरला सकाळी 8 वाजता युवा शक्ती संघटनेचे अध्यक्ष गोवर्धनजी निनावे यांना शांतीनगर भंडारा येथील कविताजी नागापुरे यांनी फोन करून सांगितले की, आमच्या परिसरात कालपासून एका गायीनी वासराला जन्म दिला व तो वासरू घनदाट झाडीमध्ये कुठेतरी गेला व त्याची आई रात्रीपासून ओरडत आहे. खूप लोकांना फोन केला पण कोणी प्रतिसाद दिला नाही. तरुण भारतचे प्रतिनिधी विजयजी निचकवडे यांनी तुमच्याशी संपर्क साधायला सांगितले असे म्हणताच युवा शक्ती संघटनेचे कार्यकर्ते अवघ्या 15 मिनिटात तिथे पोहोचले व वासराला शोधून काढला व वासराला त्यांच्या आईसोबत भेटवून दिलं व ज्यांची ती गाय होती त्यांचा पत्ता लावून गाय व वासराला त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. त्यावेळी ते शांतीनगर येथील रहिवासी होते. त्यांनी युवा शक्ती संघटनेचे अध्यक्ष गोवर्धनजी निनावे, गौरव चोपकर, यश चिंचुलकर, बंटी गिरेपुंजे यांचे आभार मानले आहेत.